नमस्कार माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत आज एक फार मोठा खुलासा मी करणार आहे. महामंडळाच्या लाभार्थ्यांकडनं LOI लवकर काढून देतो, व्याज परतावना मिळवून देतो, जर केस होल्डवरती असेल तर ती त्वरित तुम्हाला तिकडनं मोकळं करतो. याकरिता काही ठिकाणी ई सेवा केंद्र, CSC centre आणि काही प्रायव्हेट लोकं या ठिकाणी टक्केवारीप्रमाणे पैसे मागतात. माझ्या सातारा जिल्हा पाटण तालुका ढेबेवाडी जिंती या गावचे सुपुत्र जे मुंबईमध्ये कांदिवलीमध्ये एक सामान्य काम करतात, त्यांनी स्वतः महामंडळाच्या योजनेअंतर्गत सारस्वत बँकेकडनं 15 लाखाची योजना मंजूर करून घेतली आणि त्यांचे व्याज परतावा मिळवून देण्यासाठी त्यांच्याकडे पहिले 5% मागणी करण्यात आली. कालांतराने 45,000 रुपये होत होते, ते कालांतराने वाटाघाटा करून त्यांनी 40,000वरती आणले. त्या लाभार्थ्याचे वडील मला प्रत्यक्षात ढेबेवाडीला भेटायला आले. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना ऑनलाईन पद्धतीने केलेली आहे. लाभार्थ्याला 1 रुपया द्यायची गरज लागत नाही व्याज परतावा मिळवून देण्यासाठी किंवा LOI मिळवून देण्यासाठी. परंतु या योजनेचा प्रचंड मोठा दुरुपयोग महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामध्ये चालू आहे. खास करून हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, बीड, पुणा आणि सातारा, सांगली, कोल्हापूरमध्येही. आणि म्हणून ज्या वेळेला त्याचे वडील मला भेटायला आले, मलाही वाईट वाटलं. मी पाटण तालुक्याचा ढेबेवाडी मंदरुळचा आहे आणि माझ्याच एका शेतकऱ्याकडनं 45,000 रुपये मागवले जातात. आणि मग या विषयावरती मी खूप बारकाईने चौकशी केली. त्यांच्या मुलाने मला काही ऑडिओ क्लिप्स पाठवले, ज्या ऑडिओ क्लिप्समध्ये स्पष्टपणे ती महिला या ठिकाणी पैसे का मागितले जातात, मग आम्हाला महामंडळाच्या अधिकाऱ्यांना द्यावे लागतात, काही समन्वयकांना द्यावे लागतात. त्याचबरोबर त्याच्या मुलाने ज्यावेळेला हे सांगितलं की आम्ही नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना गावी भेटणार आहोत, तरीही त्या महिलेने पैशाची मागणी केली. याचा अर्थ स्पष्ट होतो की कुठेतरी पाणी मुरतंय. आणि म्हणून मी आज ACP साहेबांना भेटलो, आदरणीय अमोलजी ठाकूर साहेबांना, DYSP साहेबांना यांना लेखी तक्रार दिलेली आहे, ती ऑडिओ क्लिप्स दिलेली आहे. वैभव जो आमचा लाभार्थी आहे त्यांनी त्या ठिकाणी 3,000 रुपये ट्रान्झॅक्शन, 2,000 रुपयाचं ट्रान्झॅक्शनही केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी लोकांपर्यंत जनजागृती झाली पाहिजे. उद्याच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही प्रत्यक्षात भेटणार आहे. मोबाईलमधून गैरसमज केला जातो, फेसबुकमधून, इंस्टाग्राममधून, आणि कारवाई काहीच होत नाही. महामंडळाचा अध्यक्ष म्हणून माझं एक कर्तव्य आहे की अशा गोरगरिबांचे पैसे खाणाऱ्या असणाऱ्या लोकांच्या कुठल्याही संस्था असू द्या, कुठलाही जाती धर्मातला माणूस असू द्या, त्याच्यावरती कडक आणि कडक कारवाई झाली पाहिजे. गरज भासली तर मला पूर्णपणे विश्वास आहे की हे जे ही जी संस्था आहे ही बऱ्याच महामंडळाच्या लाभार्थ्यांना आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या इतर योजनेअंतर्गत ही लोकांकडनं पैसे खात असतील, योजनेचा लाभ मिळवून देतो, आम्हाला एवढे टक्केवारी द्या, म्हणून हा विषय राज्याचे मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घ्यावा. आज मी जिल्ह्याच्या SP Shaikh साहेबांना भेटणार आहे, त्यांनाही निवेदन देणार आहे आणि ह्या असणाऱ्या रॅकेटमध्ये व्याज परतावा मिळवून देण्यासाठी आमच्या महामंडळाचे मुख्य कार्यालय किंवा जिल्ह्यातले कुठलेही समन्वयक जर आढळले तरी त्यांना ताबडतोब त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी माझं हे पहिलं पाऊल आहे आणि मला विश्वास आहे की सातारा पोलीस याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळवून देईल.
राज्यात कोणकोणत्या ठिकाणी असं प्रकरण निदर्शनास आपल्या आले?
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये LY काढून देतो, व्याज परतावा मिळवून देतो, बँकेकडनं कर्ज मिळवून देतो, हे सगळे खास करून परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये, कारण मराठवाड्यामध्ये गरिबी फार मोठी आहे हो, आणि तिकडच्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आणि योजनेमधून लाभ मिळावासाठी कधीकधी माणूसही त्या ठिकाणी या आमिषाच्या पोटी अडचणीमध्ये येतो, पण त्यांच्यावरती कारवाई होत नाही, म्हणून कारवाई झाली पाहिजे याचा माझा प्रयत्न आहे.
गृहमंत्र्यांकडे विशेष काही मागणी करणार?
100% उद्या मी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहे. ज्यावेळेला साहेब एकनाथ शिंदेच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला मी निवेदन दिलं होतं, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरती त्वरित कर्ज मिळवून देतो अशा प्रकारची खोटी आमिष दाखवून लोकांना पैसे ट्रान्सफर करून ते फसलेले आहेत, काहीच कारवाई झाली नाही. आज परत एकदा ठोस पुरावे, म्हणजे याच्यामध्ये मला ऑडिओ क्लिप्स माझ्याकडे आहेत, याच्यामध्ये सगळी माहिती व्यवस्थित माझ्याकडे आहे. लाभार्थ्याचा वडील जे स्वतः मला भेटलेले आहेत ते माझ्याबरोबर आहेत, पण मला विश्वास आहे की मुख्यमंत्री या रॅकेटमध्ये काहीतरी मोठा निर्णय चांगला घेतील.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.